नमस्कार mandali, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. तर mandali, लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तर mandali, अपडेटमध्ये काय असणार आहे, कशा प्रकारे अपडेट असणार आहे जाणून घेणार आहोत. परंतु mandali, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते तुम्हाला काही सेकंदामध्ये नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला मिळत राहतील. तर mandali, चला पाहूयात कशा प्रकारे अपडेट असणार आहे. तर mandali, थंबनेल तर पाहिलाच असेल, लाडकी बहिणींची तारीख फिक्स, मे आणि जूनचा 11वा 12वा हप्ता एकाच दिवशी पडणार. तर mandali, प्रकरण कसं आहे ते चला जाणून घेऊया. तर mandali, बरेच जणांचे, बरेच महिलांचे जे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, अशा महिलांचा जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, तो अजूनही वितरित झालेला नाही, अजूनही क्रेडिट झालेला नाही. याचंच एक ऑफिशियल अपडेट आलेलं आहे. बरेच सारे न्यूज चॅनल आहेत, न्यूज पेपर आहेत, यांच्यावर एक बातमी लीक झालेली आहे की लाडकी बहीण योजनेचा जो काही 11वा आणि 12वा हप्ता आहे तो हप्ता एकाच दिवशी पडणार आहे. मुख्य कारण हा 11वा हप्ता का पडणार नाही याचा अजून मुख्य कारण समोर आलेलं नाही. मुख्य कारण समोर आल्यानंतर तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलं जाईल. तर त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. तर mandali, इथे ऑफिशियल अपडेटनुसार 11वा आणि 12वा हप्ता म्हणजे मे आणि जूनचा हप्ता हा एकच दिवशी तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार आहे. तर यासाठी जी काही ऑफिशियल तारीख आहे ती ऑफिशियल तारीख ही देण्यात आलेली. तर 11वा आणि 12वा हप्ता, मे आणि जूनचा हप्ता, हा हप्ता तुम्हाला जून महिन्याच्या स्टार्टिंगला 5 जून, 5, 6, 7, 8, 9, 10 अशा 10 तारखेपर्यंत तुम्हाला जो काही 11वा आणि 12वा हप्ता आहे, मे आणि जूनचा हप्ता आहे, हा जून महिन्याच्या 5 ते 10 तारखेच्या या दरम्यान तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहे. जो काही तुमचा डीबीटीला लिंक अकाउंट आहे त्या अकाउंटला क्रेडिट होणार आहे. तर mandali, काही घाबरण्याचं कारण नाही. जे काही तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते तुमच्याच अकाउंटला 1500 1500 असे दोन हप्ते एकाच दिवशी 5 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार आहे. असा एक ऑफिशियल अपडेट बरेचसे न्यूज चॅनल आणि न्यूज पेपर यांच्या माध्यमातून आलेलं आहे. तर mandali, अशा प्रकारे जो काही लाडकी बहीण योजनेचा जो महत्त्वपूर्ण अपडेट आहे तो तुम्ही पाहिला असेल. तर mandali, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आहेत ते काही सेकंदामध्ये नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.